श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आपले मनपूर्वक स्वागत आहे आपल्या Swami Raksha या चॅनलवरती. आज आपण एका दादांचा अनुभव ऐकणार आहोत. हे दादा स्वतः सांगतात की आयुष्यात असा काळ आला होता जिथे सगळे मार्ग बंद झाल्यासारखे वाटत होते. ना हातात आधार होता, ना मनात ताकद. फक्त मनात एकच प्रश्न होता, पुढे काय? आणि याच अंधारातून स्वामींनी त्यांना कसं बाहेर काढलं, तो अनुभव आज ते आपल्याशी मनापासून शेअर करत आहेत. माझं आयुष्य सांगायला सुरुवात करताना मला आजही थोडी भीती वाटते, कारण हे शब्द आठवणी नाहीत तर जखमा आहेत आणि त्या जखमा उघडल्या की पुन्हा दुखायला लागतात. पण तरीही सांगतो, कारण कदाचित माझ्या या वेदनेत कुणाला तरी स्वतःचा आधार सापडेल. मी कधी मोठा भक्त नव्हतो, रोज पूजा करणारा नव्हतो, देवळात जाणारा माणूसही नव्हतो. पण आयुष्य जेव्हा माणसाला पूर्णपणे रिकामं करतं ना, तेव्हा देवाचं नाव आपोआप ओठावर येतं. माझ्या बाबतीतही तसंच झालं. नोकरी गेली, घरात पैसा संपला, वडिलाचं आजारपण वाढलं आणि जबाबदाऱ्याचं ओझं इतकं वाढलं की कधीकधी श्वास घेणंही जड व्हायचं. सकाळी उठल्यावर पहिला विचार असायचा, आज काय होणार? आणि रात्री झोपताना शेवटचा विचार असायचा, उद्या कसं करायचं? घरात शांतता होती, पण ती शांतता समाधानाची नव्हती, ती शांतता भीतीची होती. आई काही बोलायची नाही, पण तिच्या डोळ्यातली काळजी मला रोज आतून पोखरत होती. सुरुवातीला मी धावपळ केली, काम शोधलं, ओळखी काढल्या, पण प्रत्येक बंद दरवाजानंतर माझा आत्मविश्वास थोडा थोडा मरत गेला. लोकांचे फोन यायचे बंद झाले, नातेवाईक भेटायला येणं टाळू लागले आणि जे यायचे ते सल्ले द्यायचे, जे ऐकायला सोपे पण पाळायला अशक्य असतात. एक दिवस तर परिस्थिती अशी झाली की घरात खायला काहीच नव्हतं. भांडी होती, पण त्यात अन्न नव्हतं आणि त्या रिकाम्या भांड्यांचा आवाज माझ्या काळजात घुसत होता. त्या रात्री पहिल्यांदा मला स्वतःचीच भीती वाटली, कारण मनात असा विचार आला की जो कधीच यायला नको होता आणि त्या विचाराने मी घाबरून घराबाहेर पडलो. रस्त्यावर गर्दी होती, गाड्या होत्या, माणसं होती, पण मला कोणीच दिसत नव्हतं. मन पूर्णपणे सुन्न झालं होतं आणि कधी एका छोट्याशा देवळासमोर येऊन उभा राहिलो ते कळलंच नाही. आत एक दिवा तेवत होता आणि त्या दिव्याच्या प्रकाशात मला पहिल्यांदा थोडी शांतता जाणवली. मी बसलो. काही मंत्र नाही, काही विधी नाही, फक्त मनात साठलेलं दुःख आणि तोंडातून नकळत शब्द निघाले, स्वामी, तू खरंच असशील तर मला पाहतोयस ना? आणि त्या वाक्यानंतर मी आतून फुटलो, इतकं रडलो की स्वतःलाच आवरू शकलो नाही. मला वाटलं होतं रडून झालं की सगळं तसंच राहील, पण त्या रडण्यातच काहीतरी बदलायला लागलं. बाहेर काहीच बदललं नाही, पण आत एक विचित्र स्थिरता आली. जणू कोणीतरी सांगितलं, थांब, अजून सगळं संपलेलं नाही. पुढचे दिवस अजून कठीण होते. कर्ज वाढलं, अपमान सहन करावा लागला. कर्जदार घरी आला, सगळ्यासमोर आवाज चढवला आणि त्या दिवशी मला जिवंतपणे मेल्यासारखं वाटलं.
आईच्या डोळ्यात पाणी होतं आणि माझ्याकडे उत्तर नव्हतं. वडिलांची तब्येत अचानक खालावली. हॉस्पिटलचे फेरे सुरू झाले. डॉक्टरांचे शब्द जड होत गेले आणि त्या क्षणी मी देवावर रागवलो. मी तुला हाक मारली तरी हेच का? असा प्रश्न केला, पण उत्तर काही मिळालं नाही. फक्त शांतता मिळाली आणि त्या शांततेत मी रोज 2 मिनिटे डोळे बंद करून बसायला लागलो. काही मागायचं नाही, काही विचारायचं नाही, फक्त नाव घ्यायचं. परिस्थिती बदलत नव्हती, पण मी कोसळत नव्हतो. वडील कधीकधी माझा हात धरून म्हणायचे, घाबरू नकोस. आणि त्या शब्दात मला स्वामींचाच आधार जाणवायचा. पण नियतीचं लिहिलेलं बदलत नाही. वडील एक दिवस शांतपणे गेले. हो, गेले. आणि त्या दिवशी माझं आयुष्य थांबलं. अंत्यसंस्काराच्या दिवशी अश्रूही आले नाहीत, कारण आत सगळं संपलं होतं. पण रात्री एकटा बसल्यावर इतकं रडलो की श्वास घ्यायलाही त्रास झाला. आणि त्या रडण्यातच मी पुन्हा स्वामींना म्हणालो, आता काहीच उरलं नाही. आणि मनात एकच उत्तर उमटलं, तू उरलास. त्या वाक्याने मला उभं केलं, कारण मला समजलं की स्वामी माणसाचं दुःख काढून घेत नाहीत, ते माणसाला दुःख पेलण्या इतका मजबूत बनवतात. त्यानंतर आयुष्य हळूहळू पुढे सरकायला लागलं. मोठे चमत्कार नाही झाले, पण छोटे आधार मिळत गेले. थोडं काम मिळालं, थोडी मदत मिळाली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनातली भीती कमी होत गेली. आजही माझं आयुष्य परिपूर्ण नाही. समस्या आहेत, संघर्ष आहे, कधीकधी अजूनही डोळे भरून येतात. पण एक फरक आहे, आज मी एकटा नाही असं वाटतं. आज जेव्हा मी अडचणीत असतो तेव्हा शब्द निघत नाहीत, पण मनात शांतता असते. कारण मला माहीत आहे की जिथे माझी ताकद संपते तिथून स्वामींचा आधार सुरू होतो. आणि म्हणूनच आज मी हा अनुभव सांगतो, कारण कदाचित कोणीतरी हे वाचत असेल ज्याला सगळं संपल्यासारखं वाटत असेल, तर एवढंच सांगतो, थांबा, स्वतःला संपवू नका. वेळ कठीण आहे, पण स्वामी दूर नाहीत. ते दिसत नाहीत, बोलत नाहीत, पण प्रत्येक अश्रूमध्ये, प्रत्येक श्वासामध्ये, प्रत्येक तुटलेल्या क्षणात ते भक्तांच्या पाठीशी उभे असतात आणि भक्ताला पुन्हा उभं करतात. आणि खरं सांगायचं तर त्या काळानंतर आयुष्य एकदम बदलून गेलं. असं काही झालं नाही, अडचणी संपल्या नाहीत, प्रश्न सुटले नाहीत, पण माझं त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलायला लागला. आधी प्रत्येक अडचण म्हणजे शेवट वाटायचा, आता ती एक परीक्षा वाटू लागली. काही दिवस काम होते, काही दिवस नव्हतं, काही वेळा पैसे हातात यायचे तर कधी पुन्हा रिकामेपणा यायचा. पण आता त्या रिकामेपणात भीती नव्हती, कारण मनात एक ठाम विश्वास बसला होता की मी एकटा नाही. आईही हळूहळू बदलायला लागली. तिच्या चेहऱ्यावरचं ते कायमचं ताणलेपण कमी व्हायला लागलं.
ती काही बोलत नव्हती, पण सकाळी उठून देवासमोर दिवा लावताना तिच्या हातातली घाई कमी झाली होती. जणू तीही मनात कुठेतरी स्थिर झाली होती. कधीकधी संध्याकाळी मी एकटं बसायचो आणि वडिलांची आठवण यायची. डोळे भरून यायचे, पण आता त्या अश्रूमध्ये तक्रार नव्हती, एक शांत स्वीकार होता. कारण मला कळून चुकलं होतं की काही माणसं आयुष्यात कायम राहण्यासाठी नसतात, ती आपल्याला मजबूत करण्यासाठी येतात. एक दिवस अचानक एका ओळखीच्या माणसाने छोटंसं काम दिलं. फार मोठं नव्हतं, फार पैसेही नव्हते, पण त्या कामाने मला पुन्हा उभं राहण्याची जाणीव दिली. मी अजून उपयोगाचा आहे, ही भावना किती मोठी असते हे त्या दिवशी समजलं. त्यानंतर थोडं थोडं सगळं जुळायला लागलं. अजूनही संघर्ष होता, पण आता मी पळत नव्हतो. अडचण आली की आधी मनात स्वामींचं नाव घ्यायचो, मग विचार करायचो. आणि आश्चर्य म्हणजे विचार शांत झाला की मार्गही हळूहळू दिसायला लागायचा. आज मी असं म्हणणार नाही की माझं आयुष्य आदर्श आहे, पण एवढं नक्की सांगतो की आता मी रात्री झोपताना घाबरत नाही, कारण उद्याची भीती उरलेली नाही. आज जेव्हा मागे वळून पाहतो ना, तेव्हा लक्षात येतं की स्वामींनी मला कधीच सुखाचा शॉर्टकट दिला नाही, पण दुःखात हात सोडला नाही. आणि कदाचित हाच खरा आशीर्वाद असतो. म्हणूनच आज हा अनुभव सांगताना मला एवढंच मनापासून वाटतं की जर कुणी हे ऐकत असेल, ज्याचं आयुष्य आज अडचणीत आहे, ज्याला वाटतं सगळं संपलं, तर थोडं थांबा, स्वतःला वेळ द्या आणि मनात स्वामींना एकदा हाक मारा. मोठ्या शब्दांची गरज नाही, फक्त खरं मन पुरेसं असतं. कारण स्वामी कधीच लगेच सगळं बदलत नाहीत, ते आधी माणसाला बदलतात आणि जेव्हा माणूस बदलतो ना, तेव्हा आयुष्यालाही बदलायला भाग पाडतो. तर स्वामी भक्तांनो, तुम्ही ऐकलं दादांचा हा आजचा अनुभव कसा होता? हा अनुभव सांगताना दादांचे डोळे भरून आले आणि ऐकताना आपल्याच आयुष्यातले अनेक क्षण डोळ्यासमोर उभे राहिले असतील. या अनुभवातून एकच गोष्ट समजते की अडचणी कितीही मोठ्या असल्या तरी स्वामी भक्ताला कधीच एकटं सोडत नाहीत. जिथे माणसाची ताकद संपते तिथून स्वामींची कृपा सुरू होते. म्हणूनच जर आज तुम्हीही अडचणीत असाल तर मनात स्वामींना हाक मारा, ते नक्की ऐकतील. आणि असेच खरे हृदयाला भेटणारे स्वामींचे अनुभव ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, आपल्या भक्त मित्र मैत्रिणींना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय स्वामी समर्थ.